ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
किसमें कितना है दम, दम पर रखना कदम मेरे साथिया.
काय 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 चाललंय काय?
या. बाई साहेबांनो, अहो ते अखिल भारतीय घरगडी परिषद आहे ना, तिकडे 31 डिसेंबरचा प्रोग्राम आहे.
हा हो ते माहिती आहे मला, पण तुझं काय चाललंय?
डान्सची प्रॅक्टिस करतोय. अहो तिकडे डान्स कॉम्पिटिशन आहे ना, त्याच्यामध्ये मी भाग घेतला आहे.
हो पार्टी ॲनिमल, घरातली कामं केलीत?
झाला आजचे दिवस सांभाळून घ्या ना.
जल्ला तुला सांभाळता सांभाळता मी आजारी पडेन त्याचं काय?
काय बोलतो काय, आमची भाषा एकदम शेम टू शेम बोलता. चला गावाला.
थोबाड फोडेन, कामं करता घरातली.
झाला सगळी कामं केली मी.
हो आज रात्रीसाठी तुला फालुदा बनवायला सांगितलेला, बनवलास
नाही
नाही ना? जा आज जाऊन बनव, जा जा.
झाला तुमचा फालुदा करता करता मंडळामध्ये माझ्या इज्जतचा फालुदा व्हायचा.
आणि जर तू फालुदा बनवला नाहीस तर मी तुझा खिमा करेन.
झाला ता नको.
करू?
मला सांगा, मी हा सगळा काम केला की तुम्ही मला सोडाल की नाही?
घरातली झाडलोट आणि साफसफाई केलीस?
ता तेवढाच बाकी आहे.
तुला काहीही सांगितलं ना की ता तेवढाच बाकी आहे, हे तयार असतं तुझं.
ज्याला सगळी कामं करता करता एखादा काम चुकून राहतो.
तू ना चुकून एखादं काम करतोस आणि सगळी कामं जशीच्या तशी राहतात.
त्याला आजचा दिवस सोडावं. त्याला महिनाभर मी कुठं जाणारच नाही.
हे पण तू रोज बोलतोस आणि रोज बाहेर भटकत असतोस.
अहो 8 दिवस गाणं वाजून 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 प्रॅक्टिस केली आहे, सगळा फुकट जाईल ना.
सांगितले कोणी तुला नसते उद्योग करायला?
अहो मंडळामध्ये माझी इज्जत जाईल.
मग आज तुझी बेइज्जत व्हायची वेळ आली आहे.
म्हणजे तुम्ही मला परवानगी देणार नाही, तुम्ही परवानगी देणार नाही, तुम्ही परवानगी देणार नाही.
नाही नाही नाही.
झालं मग ठीक आहे, काय काम आहे तर सांगा, सगळं करीन.
ठीक आहे, इकडचा आवर आणि किचन मध्ये ये.
आलो. मेरा सुंदर सपना बीत गया, अब जी के क्या करू.
Family.com.
झाला आता काय करायचं? लता नाही नाराज होईल. फोन करावा का तिला?
फोनच करतो. हॅलो, अरे हॅलो बोल, एवढ्या जोरान काय वरडतेस? जरा मी काय सांगता ना ते ऐक. त्याला मना काय यायला जमणार नाही आहे. हा भाईसाहेब परवानगीच देत नाही आहेत, मग करणार काय आता? घरातले कामं पडलेत ना, जरा समजून घ्या आजचा दिवस. हां हा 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 प्लीज प्लीज. अगं रुसू नको ग, अगं रागावते काय? हां please please, miss you miss you, you too you too. हां
गुड मॉर्निंग सेवक.
अरे अंतनू भाऊ, लय लय गुड मॉर्निंग, लय लय गुड मॉर्निंग. कुठे गेलेला आहो?
चर्चमध्ये गेलो होतो.
असं काय?
फर्स्ट you tell me, ही लता कोण आहे?
हां ज्याला तुम्ही सगळं ऐकलं वाटतं.
आता तू एवढा लाऊडली बोललास तर ऐकणार नाही तर काय? ए, कोण होती ती?
तर त्याला ते आपले बिल्डिंगमधले बागायतकार आहेत ना, त्यांची
मुलगी.
मोलकरीण.
मुलीलाच मोलकरीण ठेवलं काय?
ज्याला मोलकरीणच आहे, मुलगी बिलगी नाही, मोलकरीणच आहे.
काय चाललंय तुमच्या दोघांचं?
ज्याला काय नाही, तर आपला जस्ट वाला फ्रेंडशिप आहे.
फ्रेंड काय? सकाळपासनं मीच भेटलो होतो का तुला? बोल ना. अरे सांग रे.
ज्याला असं काय बोलता काय ना हो, ते तिचा आणि माझा.
ओ गॉड, तू तर चक्क मुलीसारखा लाजतोयस.
आणखीन भाऊ तुम्ही शायरी करताव ना?
हो, येस,
जरा तुमच्याकडं रुसण्या फुगण्यावरची शायरी आहे काय?
आहेत ना, भरपूर आहेत.
जरा मला सांगा ना.
तू ऐकणार?
हा काय ता?
लिसन, ऐक ऐक,
हा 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 एक मिनिट, एक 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 मिनिट. हां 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 बोला बोला.
लिहून घे.
हां
मुझसे रूठा है मेरा सनम सनम सनम,
काय? हा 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 हा
मनाएंगे तुझे तेरी कसम कसम कसम,
लय भारी लय भारी. हां
चाहेंगे तुझ पे सितम सितम सितम,
हा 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 हा
तू मेरी मैं तेरा हर जन्म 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 जन्म.
बास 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 बास, लय छान. काय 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 शायरी आहे, काय शायरी आहे. हे ऐकून लता खुश होईल आता. अरे चला मी पण शायरी केली.
Good good going. चल आता मी आज जाऊन पडतो जरा.
हा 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 जरा सांभाळून पडा.
हां हां,
हा तुम्ही काय काफी बिस्किट काय देऊ काय?
नो नो thanks. आता तुला शायरी आल्यानंतरच चाय बिस्किट.
चालेल चालेल.
चल येतो मी.
साला मैं तो शायर बन गया, शायर बन के कैसे तन गया. <laughs> अरे मी पण शायर झालो.
I am a disco dancer, I am a disco dancer, जिंदगी मेरा गाना.
काय दाद्या, आज खुश दिसतोयस एकदम.
मग आज 31 डिसेंबर आहे.
हो, पण त्यात तुला खुश होण्यासारखं काय आहे?
अगं माझा आता बॅड पॅच संपणार आहे.
काय होणार आहे, काय होणार आहे?
बॅड पॅच संपणार आहे.
म्हणजे कळलं नाही मला काय.
अगं म्हणजे उद्यापासून माझ्या उज्ज्वल भवितव्याची सुरुवात होणार आहे.
हो, आणि हे कोणी सांगितलं आपल्याला?
महागुरु, महाज्ञानी, महान
दादा दादा दादा, त्यांच्या उपाधींसाठी आपण एक वेगळा स्पेशल दिवस ठरवूया. ओके, आता त्या महान व्यक्तीचं नाव सांगण्याची कृपा कराल?
चक्रदेव महाराज.
चक्रमच आहे.
ए काय ग?
नाही म्हणजे काय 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 सांगितलंय काय त्यांनी तुला, काय म्हणाले ते?
अगं ते मोठ्या मोठ्या लोकांच्या कुंडल्या बनवतात, जन्मपत्रिका बनवतात. अगं फार मोठा ज्ञानी माणूस आहे.
काय सांगतोस काय?
मग ऐक, अगं 12-13 वर्षाचे असताना प्रवचन द्यायला चालले होते.
हा हा हा
भर पावसात विजा कडकडत होत्या, आणि अचानक अचानक त्यांचा घसा बसला आणि त्यांनी तिथल्याच एका बेडकाच्या तोंडून वेद वधवून घेतले.
हा हा. हो, म्हणजे ऑक्टोपस नंतर डायरेक्ट बेडूक?
ऑक्टोबस?
दादा प्लीज फेकू नकोस रे, प्लीज.
अगं मी खरंच सांगतोय, तो बेडूक त्यांच्याकडे अजून आहे, ठेवलाय त्यांनी. मग
हो, आणि अजूनही तो बोलतो?
हो, अगं त्याच्या जवळ गेला ना की तो हिंदीत बोलतो.
हा. ए काय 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 बोलतो दादा, सांग ना.
डराव मत, डराव मत, डराव मत.
कळली तुमच्या महाराजांची महती कळली आणि आपली अक्कलही कळली. बरं मला सांगा, आपल्याबद्दल काय सांगितलंय त्यांनी?
अगं माझी कुंडली बघून तर ते उडालेच.
हो, काय म्हणाले, काय म्हणाले?
अगं म्हणाले अशी कुंडली युगे युगेमध्ये होणार नाही. मस्त.
हे असं सांगून त्यांनी तुला बनवलं. बाय the way, त्यांनी सांगितलं त्यात काही खोटं नाहीये. तुझ्यासारख्या व्यक्तीची कुंडली युगायुगात एकदाच बनू शकते.
शडाप संजू, अशा मोठ्या माणसाबद्दल बोलायला तुला असं लाज नाही वाटत?
बाय the way, पैसे किती घेतले त्यांनी?
अगं फक्त 500
काय फक्त 500 पैसे?
500 रुपये.
पण दादा, गेल्या वर्षी तुला असंच कोणीतरी सांगितलेलं ना की हे वर्ष तुझं भरभराटीचं जाणार आहे म्हणून.
अगं मग जातय ना
नाही, तुझं वर्ष भरभराटीचं जात आहे, पण तुझ्या भरभराटीच्या चक्करमध्ये बाबांना काटकसर करावी लागते, त्याचं काय?
संजू. त्या माणसाने मला नवीन वर्षाच्या निमित्ताने बोलवलंय आणि मी जाणार आहे, कळलं ना? I am a disco dancer.
हे काय भजन आहे त्यांचं?
मी कराटे चॅम्पियन आहे.
हो, चॉप बस आणि निघ आता, चल सिल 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 सिल. <laughs> दादा पण ना कधी मोठा होणार काय माहिती.
Family.com.
आ, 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 आ.
समिधा, हे समिधा,
जरा बाईसाहेब बाहेर गेल्यात.
तू का गातोयस? I mean कणतोयस?
झाला माझा डोका दुखतोय.
तुला किती वेळा सांगितलं, ज्या गोष्टीचा आपल्याकडे तुटवडा आहे त्या गोष्टीचा सढळ वापर करू नये. कशाला डोक्याचा वापर करतोस एवढा?
झाला तसा नाही हो साहेबानू.
मग
तुम्ही म्हणा जेवढा काम सांगताव ना तेवढाच मी करतो की नाही?
हां,
की त्याला माझा डोका चालवतो कुठे मी?
हा मग जर तू कित्येक वर्ष आपलं डोकं चालवलेलं नसशील तर कदाचित तुझ्या मेंदूला गंज चढला असेल.
ज्याला माझी मस्करी करताव काय? हा, अहो कसा बसा जीव वाचून मी आलो आहे.
नाही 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 नाही. जीव वाचून म्हणजे तुझा जीव जाण्यासारखं काय घडलं?
हां, अहो आजीबाई आणि संजूताई या दोघींनी केक बनवायला घेतला.
हां, एक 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 मिनिट थांब. तुझं डोकं आणि केक याचा काय संबंध आहे?
हां साहेबानू, ज्याला मी स्टोरीचा फ्लॅशबॅक सांगतोय.
हां, अच्छा अच्छा अच्छा, हा सांग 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 सांग.
हां, तर त्या दोघींनी केक बनवायला घेतला आणि त्यांच्यावर ना नवीन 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 प्रयोग करून तो केक तयार केला.
हां, अरे वा.
आणि तो केक तयार झाल्यानंतर मना पिकनिकसाठी बोलावला.
हां, पिकनिक?
हां, त्याला म्हणजे एखादा औषध बनवल्यावर ते प्राण्यावरती टेस्ट करतात, त्याला काय म्हणतात का?
पिकनिक guinea pig, guinea pig म्हणतात.
हा, त्याला तासता. हा, तासता तासता त्याच्यासाठीच बोलावला. हां हां, आणि मग मी गेलो गेलो आणि केक कापायला घेतला सुरीनी.
हां, मग
तर त्याला कापतोय कुठं, कापता कापता सुरी तुटली.
सुरी तुटायला आली होती का रे?
त्याला तसा नाही हो, एकदम धडधाकट होती, चांगली नवीन.
मग मग मग
मग काय, धावत धावत गेलो आणि माल्यावरची करवत काढली.
हां हा, हे तुला बरं सुचतं. हा,
हा, करवत आणली आणि करवतीने केक कापला.
अरे वा,
हा, आणि केक कापल्यानंतर ते मला म्हणले टेस्ट कर आता.
कसा लागला?
अहो जोरात लागला.
जोरात लागला
अहो म्हणजे काय, ज्याला करवतीने कापलेला केक मी खाणार आहे काय? ज्याला हिंमतच होईना माझी.
का? करवत धुतली नव्हतीस का? तसाच मग
ज्याला तसा नाही हो, आता करवतीन कापलेला केक मी कसा खाणार? केवढा कडक तो.
कडक कडक.
मग काय, मग मी खात नाही हे बघून दोघींनी मला धरला, संजूताई आणि आजीनी.
हा हा,
त्याला आजी माझ्या छाताडावरच बसल्या ना आणि माझ्या घशात कोंबत होत्या. झाला मी कसा बसा तिथून हल्लो आणि पलत सुटलो. झाला पलत सुटलो तर आजींनी केक घेतला मी कापलेला आणि झालं नियम धरून मारलं तर माझ्या कापलावर बसला ना.
टांग टांग असाच आवाज येणार, ठप्प असा आवाज येणार नाही.
झाला असा दावा झाला. हा मग काय, मग हा बघा.
अरे अरे अरे, बरं मग आता आजीबाईंची तब्येत कशी आहे? काय चाललंय का त्यांचं? अजून फेकाफेक चालू आहे?
सदा, ए सदा,
तुमचं तुमचं काय चाललंय काय?
अरे मेल्या, तू इथे लपून बसलायस काय?
साहेबांनी मला वाचवा.
ए जाऊ दे, आज याला जाऊ दे, याला काही करू नको.
त्याला जाऊ दे म्हणतोस, मग तू चल माझ्या बरोबर.
साहेबानू, साहेबानू.
अरे अरे आम्ही एवढा चांगला केक बनवलाय, मग तो टेस्ट करून बघायला नको का?
अगं मी आता थकून आलो ना, मी उद्या काय हवं ते चाखेल.
चल तू चल, चल. छान आहे, छान आहे, तू चल. नाही चल चल, तू आता चल.
अगं नको.
अरे केक खायचा चल.
साहेबांनी नको.
टेस्ट करायचं चल.
साहेबांनी नको.
चल तू चल.
साहेबांनी नको.
तू चल. ए तू घाबरे. तू चल, तू चल, तू चल.
साहेबानू, साहेबानू, झाला असा कसा झाला? झाला मी सुटलो.
हॅलो सेवक.
कोण आहे? अरे अंतिनी भाऊ तुम्ही?
अरे तू तर तुझ्या मंडळाच्या 31च्या पार्टीला जाणार होतास ना?
दला तुमच्यासारखा खास माणूस आमच्या घरात असताना मी कसा जाणार? पण अँथनी भाऊ, मी तुमच्यावरती एक शायरी लिहिली आहे.
तू शिकलास सुद्धा?
हा.
सुनाव.
आत्ता एक मिनिट, एक मिनिट.
हा.
एक मिनिट. हा. अँथनी भावना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
वा.
नाताळच्या सणानी केला चमत्कार, चमत्कार, चमत्कार.
वा वा.
आनंद लुटूया खूप खूप खूप.
वा.
दुःखावर घालूया फूक फूक फूक. कसा वाटला?
सेवक, आजपर्यंत मी हजारदा शायरी केल्या, पण माझ्यावर पहिल्यांदा प्रेमाने शायरी करणारा फर्स्ट टाइम भेटला.
त्याला काय बोलताव काय?
खरंच?
येस, और हम भी आ गए पार्टी मनाने के लिए.
संजू, अगं तू सुद्धा घरीच आहेस?
हो. अरे ह्या 31च्या स्पेशल इव्हेंटसाठी मी आणि आजीने एक मस्त केक बनवलाय. काय सेवक?
ए, तू का दचकतोयस? अरे हा तर डॅडींचा आवाज. डॅडी, अहो तुम्ही सुद्धा जाणार होता ना ऑफिसच्या पार्टीला?
बाबा.
अरे माझा मुलगा घरी असताना मी ऑफिसमध्ये पार्टीला कसा जाऊ शकतो? ओ माझे दात. ओ
बरोबर बोललात तुम्ही.
मॉम डॅडच्या ऍक्सिडेंट नंतर 5 वर्षांनी मला प्रथमच माझी फॅमिली असल्याची जाणीव झाली आहे. मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही.
आला.
आजो.
आजो.
सावकाश सावकाश सावकाश.
Enjoy the party and wish.
काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.